Audio Jungle. Audio Jungle.
मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या प्रकरणात माण तालुक्याचे माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांच्या पुण्यातील निवासस्थानी सातारा पोलीस दाखल झाले आहेत. मात्र प्रभाकर देशमुख हे पुण्यातील निवासस्थानी नसल्याची माहिती समोर आली आहे. मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी करणाऱ्या संबंधित लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्यासोबत फोनवरून चर्चा केल्याची पोलीस तपासात माहिती मिळाली आहे. मंत्री devendra fadanavis यांनी काही दिवसापूर्वी अधिवेशनात मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीच्या प्रकरणात पत्रकार तुषार खरात यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आणि माण तालुक्याचे शरद पवार गटाचे माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांचा सहभाग असल्याचा आरोप केला होता.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.